मराठी भाषेबद्दल अपशब्द वापरणाऱ्या जोशी यांचा निषेध व्यक्त जोडे मारो आंदोलन मिरज शहरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे भैयाजी जोशी यांच्या पोस्टरला जोडे मारून जाहीर निषेध करण्यात आला भैयाजी जोशी यांनी महाराष्ट्रात राहून मराठी भाषेचा अवमान केला असून खासगी राजकारणाच्या अनुषंगाने गुजराती लोकांना मदत मिळवण्यासाठी त्यांनी हे कृत्य केले आहे असा आरोप शिवसेनेने केला मराठी भाषेच्या संवर्धनासाठी अनेक हुतात्म्यांनी आपले प्राण अर्पण केले आहेत मात्र भैयाजी जोशी यांनी त्यांचा अवमान करून राज्यातील मराठी राज्यातील मराठी लोकांची भावना, भावना दुखावली आहे असा दावा शिवसेनेने केला मिरजेतील महाराणा प्रताप चौकात आज हे आंदोलन करून त्यांच्या पोस्टरला जोडे मारण्यात आले यावेळी मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मेगुरे महादेव हुलवान किरण कांबळे महिला जिल्हा प्रमुख मनीषा पाटील शकीरा जमादार स्नेहल माळी नीताताई आवटी आणि इतर शिवसेनेचे पदाधिकारी आणि महिला कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते जे काल राष्ट्रीय स्वयं स्वयंसेजी जोशी जे मराठी भाषेला हात पार करण्याचा जे प्रयत्न केलेला आहे महाराष्ट्रामध्ये एकशे सहा हुतात्म्यांनी जे मराठी भाषेसाठी आत्मबलिदान दिलेलं आहे त्याचा त्यांना विसर पडलेला आहे कारण या भैयाजी जोशींना एवढं माहित नाही आहे मराठी म्हणजे आपली आत्मा आहे मराठी म्हणजे महाराष्ट्राची शान आहे याला जर त्यांनी जर पर... हात हात पार करण्याचा जर प्रयत्न करत असतील आणि ज्या भागामध्ये म्हणून या भागामध्ये त्यांनी गुजरातीला प्रेम मिळावं आणि गुजराती आपल्याकडे इलेक्शन मध्ये आपल्या बाजूनही यावेत यासाठी जे त्यांनी अपशब्द वापरलेला आहे सर्वप्रथम भाजप व त्यांच्या राष्ट्रीय स्वयंसेवाचा आम्ही मिरज शहर शिवसेनेच्या वतीने जाहीर निषेध करतो कारण महाराष्ट्र म्हणजे मराठी भाषा महाराष्ट्र म्हणजे सर्व धर्मीय संभाव आणि मराठी भाषेबद्दल जे अपमान करणारे या भैयाजी जोशीचा त्यांचा जाहीर निषेध आहे आज मीरज शहर शिवसेनेच्या वतीनं त्या भैयाजी जोशीला आम्ही जोडे मारून आंदोलन केलेलं आहे कारण जे काल उद्धव साहेबांनी म्हणले की अशा लोकांच्या वर जे जे महाराष्ट्रामध्ये फूट पाडा त्यांच्यावर देशद्रोहाचा देश गुन्हा दाखल करायला पाहिजे आणि जाती जातीमध्ये तेट निर्माण करणारे अशी काही कीड असतात त्या किडीला जशाच तसं उत्तर द्यायला पाहिजे एवढंच या ठिकाणी सांगतो येणाऱ्या काळामध्ये भाजपने असू दे व त्यांची पिलाव असू दे व्यवस्थित बोलावं आणि समाजा समाजामध्ये ते लावून भांडण निर्माण जर करण्याचा प्रयत्न केला ترته نو شووसेना داسې تاسو ځو اوتر دینلای